नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठानच्या वतीनं 12 सप्टेंबर आणि 17 सप्टेंबर रोजी Kolhapur आत निर्माल्य संकलनाचा उपक्रम राबवला. अनंत चतुर्दशी दिवशी Kolhapur आत 14 टन निर्माल्य गोळा करून त्याचं विलगीकरण करण्यात आलं. या निर्माल्याचं खत तयार करून jotiba डोंगरावर झाडांना देण्यात येणार आहे. नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठानच्या वतीनं स्वच्छता दूत अप्पासाहेब धर्माधिकारी आणि सचिनदादा धर्माधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली 12 सप्टेंबर रोजी घरगुती गणेश विसर्जनानिमित्त जिल्ह्यातील उजळाईवाडी, वडणगे, प्रयाग चिखली, भुयेवाडी गावांसह राधानगरी, शाहूवाडी, शिरोळ तालुक्यातील काही गावात 32 टन निर्माल्य गोळा करण्यात आलं. मंगळवारी अनंत चतुर्दशी दिवशी Kolhapur शहरात निर्माल्य संकलनाचा उपक्रम राबवण्यात आला. सकाळी 7 वाजल्यापासून रात्री 12 वाजेपर्यंत 14 टन निर्माल्य गोळा करण्यात आलं. या निर्माल्यातून दोरा, प्लास्टिक आणि इतर कचरा वेगळा करण्यात आला. घरगुती गणेश विसर्जन आणि सार्वजनिक गणेश विसर्जनावेळी गोळा केलेल्या 46 टन निर्माल्यापासून खत तयार करण्यात येणार आहे. हे खत jotiba डोंगरावर लावलेल्या 1800 झाडांसाठी वापरण्यात येणार आहे.